जय भीम मित्रांनो, आज सहा डिसेंबर अर्थात महापरिनिर्वाण दिन. अनेक जण म्हणतात आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं निधन झालं, हे जग सोडून ते निघून गेले. मग का बरं संविधानाची प्रत घेऊन एक प्रज्ञासूर्य सतत आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतो, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि स्वाभिमानाने जगण्याचा सल्ला देतो. पण खरंच बाबासाहेबांचं निधन झालंय का यावर माझा विश्वास बसत नाही, म्हणून महामानवाला अभिवादन करण्यासाठी मी एक कविता लिहिली. नमस्कार मित्रांनो, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडली तर कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना पण शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पेटल्या भीमज्वाला, अंधकार सारा नष्ट झाला. पेटल्या भीमज्वाला, अंधकार सारा नष्ट झाला. अन्यायाच्या कळसावरती दीप सत्याचा उजळून आला. अन्यायाच्या कळसावरती दीप सत्याचा उजळून आला. जीवाचं रान केलं ज्यांनी शोषितांच्या न्याय हक्कांसाठी. जीवाचं रान केलं ज्यांनी शोषितांच्या न्याय हक्कांसाठी. जगले ते बाबासाहेब मानवतेच्या रक्षणासाठी. जगले ते बाबासाहेब मानवतेच्या रक्षणासाठी. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, विकासाचा संदेश दिला. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, विकासाचा संदेश दिला. खितपत पडलेल्या भारत देशाला मार्ग सत्याचा त्यांनी दावला. खितपत पडलेल्या भारत देशाला मार्ग सत्याचा त्यांनी दावला. जातीय गुलामगिरी उद्ध्वस्त करण्यासाठी आयुष्यभर संघर्ष केला. जातीय गुलामगिरी उद्ध्वस्त करण्यासाठी आयुष्यभर संघर्ष केला. समता बंधुत्वाचे बीज पेरून स्वाभिमानाचा झेंडा फडकविला. समता बंधुत्वाचे बीज पेरून स्वाभिमानाचा झेंडा फडकविला. संविधानाच्या पानापानात सर्वांना समान अधिकार मिळवून दिले. संविधानाच्या पानापानात सर्वांना समान अधिकार मिळवून दिले. महापरिनिर्वाण दिनी बाबासाहेब अमर झाले. महापरिनिर्वाण दिनी बाबासाहेब अमर झाले. भीमसागराची ही लाट कधीही शांत होणार नाही. भीमसागराची ही लाट कधीही शांत होणार नाही. बाबासाहेबांचे विचार जगाला प्रेरणा देत राहील. बाबासाहेबांचे विचार जगाला प्रेरणा देत राहील. घटनेच्या या शिल्पकाराला त्रिवार अभिवादन करतो. घटनेच्या या शिल्पकाराला त्रिवार अभिवादन करतो. महामानवाची गौरवगाथा विशाल बर्फे कवितेतून मांडतो. महामानवाची गौरवगाथा विशाल बर्फे कवितेतून मांडतो. शब्दांक विशाल बर्फे, छत्रपती संभाजीनगर.